नमस्कार, ही कच्ची केळी घेतली आहेत. आता आपण हे कच्चे केळे आपण सोलून घेऊया. हे मस्त कापून घ्यायचे आहेत असे. आता हे कापून चांगली ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. कडक असतात ह्याची सालं, कापायला लागतात. पण आता ह्याचे भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे असे लांब लांब कापून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावरती मीठ टाकले, हळद टाकली आहे पाव चमचा आणि 1 चमचा मिरची पावडर टाकली आहे. बस, आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स करून घेऊन झालं, चांगलं सगळ्या केळ्यांना लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ताटीमध्ये मी रवा घेतला आहे. हा 2 चमचे रवा आहे आणि 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा बेसन टाकते, बेसन पीठ. बस, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ आता हे चांगलं मिक्स करून झालं की नंतर मग आपण त्या केळाच्या कापा आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता ह्या केळाच्या कापामध्ये हे पीठ वरून टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं लावून घ्यायचं. आणि नंतर जेव्हा आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून आपण हे केळाचे काप ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. हे बघा, हे त्याच्यावरती पहिलं पीठ थोडं टाकून घेऊन त्याला लावायचं आणि नंतर मग मच्छीला जसं आपण रव्यामध्ये घोळवतो तसं नंतर असं घोळवून टाकायचं, म्हणजे चांगले मस्त क्रिस्पी होतात. हे बघा किती मस्त असे एकदम क्रिस्पी झाले आहेत. तर तुम्ही कच्च्या केळ्याचे काप करून बघा, खूप टेस्टी होतात. आणि आता पावसामध्ये भजे वगैरे तर खाऊ वाटतात, म्हणून हे मस्त हेल्दी चिप्स टाईप होईल. तर तुम्ही हे करून बघा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा किती सुंदर दिसतं बघा, आणि खाण्यालाही तेवढंच टेस्टी आणि हेल्दी पण. तर तुम्ही हे करून बघा. धन्यवाद.